नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं Marathi Gunjan Voice या चॅनलवर खूप स्वागत आहे. आज आपण मन हे बावरे या कथामालिकेचा 7वा भाग बघणार आहोत. बराच वेळ राया गप्पच बसून राहतो. त्याला काही कळतच नव्हतं. मंजिरीने बोललेले शब्द पुन्हा पुन्हा त्याला आठवत होते. फॅनच्या हवेने बायोडाटा आणि फोटो उडतो. बायोडाटा उडून बेडखाली जातो. तो काही त्याच्या हाताला येत नाही, पण फोटो त्याला सापडतो. तो फोटो उलटा पडलेला होता. तो सरळ करत फोटो पाहून तो तर शॉक झाला. मिस मंजिरी एवढंच नाव त्याच्या तोंडातून निघालं. माझा विश्वासच बसत नाही. राया आई आई ओरडत आईजवळ जातो आणि आईला विचारतो की अख्ख्या करवीर तालुक्यामध्ये तुला हीच मुलगी भेटली? या मुलगीसोबतच तू माझं लग्न ठरवलं आहेस? अरे राया, ही मुलगी खूप चांगली आहे. यांची फॅमिलीसुद्धा खूप फ्रीली आहे. तुला खूप समजून घेणारी ती मुलगी आहे. त्यांनासुद्धा तू खूप आवडला आहेस. 2 दिवसापूर्वीच त्यांच्याकडून होकारसुद्धा आला. फक्त तुझ्या होकाराची आम्ही वाट बघतोय. आईचं बोलणं ऐकून रायाला जरा जास्त शॉक झाला. मिस मंजिरीने मला पसंत केला आहे, त्याचा विश्वासच बसत नाही. बरं ठीक आहे आई, आपण या गोष्टीवर उद्या सकाळी बोलू. असं म्हणत राया झोपण्यासाठी आपल्या रूममध्ये गेला खरा, पण त्याला काही केल्या झोपच येत नाही. मनात मात्र विचारांचं काहूर माजलं होतं. मिस मंजिरीने होकार दिलाय, या गोष्टीवर काही केल्या विश्वासच बसत नाही माझा. एवढं सगळं होऊनही त्यांनी मला होकार दिलाय म्हणजे एवढं चांगलं कोणी वागू शकतं? यावर विश्वास ठेवू की नको असं झालं रे मोरपिसा. तो खरंच मला खूप मोठी संधी दिली आहेस त्यांची माफी मागायला. मी खूप मोठी चूक केली आज. मी अशी चूक पुन्हा कधीच करणार नाही. जेव्हा आपली भेट होईल तेव्हा मी सगळ्यात पहिला तुमची माफी मागणार आहे. तुम्हाला मी समजून घ्यायला चुकलो. तुमच्यातला समजूतदारपणा मला दिसलाच नाही. सगळ्या स्टाफ समोर मी तुम्हाला असं रागवायला नको होतं. मंजिरीचा फोटो हातात धरून रायाची बडबड चालूच होती. केव्हा त्याचा डोळा लागतो हे त्याचे त्यालाच कळालं नाही.
इकडे मंजिरीचं मोरपीस गाडीतच विसरलं होतं. 2 दिवसानंतर तिच्या लक्षात येते की मोरपीस गाडीतच विसरलं आहे. त्या दिवशी गडबड घाईत उतरल्यामुळे मोरपीस गाडीतच राहिलं होतं. ते मोरपीस ती घरी घेऊन आली. त्याच्यावर अलगद हात फिरवत त्याला आपल्या ओठाने स्पर्श करते आणि त्याला कपाटात अगदी जपून ठेवते. त्या मोरपिसाची तिला खूप सवय झाली होती. त्या मोरपिसासमोर तिने आपल्या मनातल्या सगळ्या भावना व्यक्त केल्या होत्या. मोरपिसाला अलगद जपत तिने कपाटात ठेवलं आणि तशीच फ्रेश होऊन जेवायला खाली गेली. जेवताना मात्र आई होणाऱ्या जावयाविषयी बोलत होती. त्याचं खूप गोड कौतुक करत होते. लग्न कसं करायचं, लग्नात हे करायचं, लग्नात ते करायचं, आपण हे करूया, आपण ते करूया. आईचं बोलणं चालूच होतं. आईला आता नवीन विषय मिळाला होता. त्यामुळे बाबांना आणि मंजिरीला आईची बोलणी ही कमी ऐकावी लागत होती. त्यामुळे बाबा होणाऱ्या भावी जावयाचे आभार मानत होते. बाबा आईला म्हणालेच, अगं जेवून तरी घे की जावई येणार म्हणून जेवायचं सुद्धा विसरून गेलीस. बाबांचं बोलणं ऐकून आई हसतच जेवायला सुरू करते. राणी तर खूप एन्जॉय करत होती, कारण तिला असं वाटत होतं की काही का असेना पण आपल्या मैत्रिणीने लग्नाचं मनावर घेतलं, याचा तिला खूप आनंद झाला होता. सगळ्यांची जेवणं झाली. बाबांच्या लक्षात आलं होतं की मंजिरी खूप टेन्शनमध्ये दिसते. शेवटी बाबांनी मंजिरीला विचारलंच, काय झालं बाळा, खूप टेन्शनमध्ये दिसतेस, ऑफिसचं काही टेन्शन आहे का? अगदी चेहरा उतरला तुझा, दुसरं काही टेन्शन आहे का? अगदी काही असेल तर सांग मला. आपल्या दोघांमध्ये कुठलीच गोष्ट अशी लपून राहिली नाही. मनात ठेवलं ना तर खूप त्रास होतो त्याचा. नाही हो बाबा, काहीच टेन्शन नाही. या काही दिवसात खूप दगदग झाली ना म्हणून वाटत असेल. पण राणीचं मात्र मंजिरीच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष होतं. तिच्या लक्षात आलं होतं की मंजिरीमध्ये काहीतरी बदल झाले. दगदग आणि कामाचं टेन्शन घेणाऱ्यातली मंजिरी नाही हे राणीला चांगलंच माहिती होतं. त्यामुळे तिच्यात होणारे बदल हे राणीला चांगलेच कळाले होते. कुछ तो गडबड है, देखना पडेगा म्हणत तीही झोपायला गेली. मंजिरी उरलेलं काम करत बसली होती, पण तिच्या मनातून रायाचे विचार हे जातच नव्हते.
तिला काहीच चांगलं वाटत नव्हतं. वैतागून हातातलं सगळं काम बाजूला ठेवून झोपायला जाते. झोपायचा भरपूर प्रयत्न करते, पण तिची झोप उडाली होती. तरीसुद्धा भरपूर प्रयत्न करते, इकडे तिकडे करत शेवटी झोपून जाते. इकडे रायाची सकाळ मात्र लवकर झाली होती. क्षितिजावरची सूर्याची किरणे बाल्कनीतून सरळ त्याच्या तोंडावर येऊन पडतात. तसं राया डोळ्यांची उघडझाप करत उठून बसतो. मंजिरीचा फोटो त्याच्या हातात तसाच होता. नवीन दिवसाबरोबर नवीन भावना त्याच्या मनात उतरू पाहत होत्या. तिच्या वागण्या बोलण्याच्या तरा आज नव्याने त्याला आठवत होत्या. मी त्यांचा केवढा अपमान केला, पण तरीसुद्धा त्यांनी मला होकार कसा दिला हा प्रश्न मात्र त्याला सतत सतावत होता. त्यांचा नंबर आहे, एकदा फोन करून विचारू का? या विचारातच राया बेडवरून पटकन उठतो आणि खाली हॉलमध्ये येतो. बाबा हॉलमध्ये पेपर वाचत बसले होते. आई किचनमध्ये नाश्ता बनवत होती. रायाला लवकर उठून असं हॉलमध्ये आलेलं बघून किचनमधून आई आज सूर्य पश्चिमेकडे उगवला की काय असं बोलतच हॉलमध्ये येते. अगं उगवणारच, आता कोणीतरी लाडाचं त्याच्या आयुष्यात येणार आहे ना, असं म्हणत बाबा रायाची खिल्ली उडवत होते. रायाचे बाबा त्याची चांगलीच मजा घेत होते. राया मात्र आज आई बाबांना वेगळ्याच रूपात बघत होता. लग्नाला होकार न देताच घरातलं वातावरण अगदी खूप आनंदी आणि बदललेलं होतं. कुटुंब म्हणजे काय, कुटुंबासोबत राहणं म्हणजे काय, कुटुंबासाठी आपण एखादा घेतलेला निर्णय किती आनंदी असू शकतो हे रायाला आज जाणवलं होतं. मंजिरी त्याच्या आयुष्यात येण्याआधीच रायाच्या आयुष्यात इंद्रधनुष्याचे रंग भरायला सुरुवात झाली होती. आई रायाजवळ जाते आणि रायाला बोलते की तू काय ठरवलास, काय निर्णय घेतलास, नकार असेल तर तेही अगदी स्पष्ट सांग. असं कोणाच्या भावनांशी खेळणं चुकीचं आहे. अरे ती माणसं खूप साधी आणि सरळ आहेत. राया तुला पसंत आहे का मंजिरी? राया आपल्या आईचा हातात हात धरतो आणि एवढ्या प्रेमाने आईशी बोलतो की आई आणि बाबा, तुम्हा दोघांना मिस मंजिरी पसंत आहे ना, मग मी का नाही म्हणू बरं? मला सुद्धा मिस मंजिरी पसंत आहे, पण मला अगदी साध्या पद्धतीने लग्न करायचं आहे. रायाचं हे बोलणं ऐकून आई बाबांना खूपच आश्चर्य वाटलं, कारण आत्तापर्यंत राया त्यांच्यासोबत फक्त चिडचिड करूनच बोलत होता. नेहमी त्याच्या डोळ्यांमध्ये तिरस्कारच दिसत होता. पण मंजिरीसोबत लग्न ठरत असताना त्याच्यामध्ये आज आईबाबांच्या विषयी एक वेगळंच प्रेम दिसलं होतं.
आज काय आंघोळीला सुट्टी दिली आहे की काय? आज तुला फ्रेश व्हायचं नाही का? की असाच दिवसभर बसणार आहेस? लग्न होईपर्यंत आंघोळ करायची नाही असं ठरवलं आहेस का? पेपर वाचत बाबा रायाची खूप मजा घेत होते. जा लवकर फ्रेश होऊन ये, नाहीतर आज तुझ्या आईच्या हातचा गोड शिरा खायला मिळणार नाही. बाबांचं बोलणं ऐकून रायाला खूप हसायला येतं आणि राया फ्रेश होण्यासाठी आपल्या रूममध्ये निघून जातो. मंजिरीची सकाळ मात्र खूप गडबडीत झाली होती. रात्री उशिरा झोपल्यामुळे सकाळी तिला लवकर उठायला वेळ झाला होता. मंजिरीची काल खूप दगदग झाली होती, त्यामुळे आईने तिला उठवलं नव्हतं. आराम करू दे म्हणून आई तिच्या रूममध्ये तिला उठवण्यासाठी जातच नाही. सूर्याच्या किरणांनी मंजिरीला जाग आली. डोळे चोळतच घड्याळाकडे बघत उठून बसली तर घड्याळात 10 वाजले होते. अरे बाप रे, मी एवढा वेळ कशी झोपले? आजच एवढा वेळ झोपायचं होतं का मला? किती महत्त्वाची मीटिंग आहे आज, किती उशीर झाला यार, आणि मी लोळत पडले. हे सगळं काही ना त्या त्या रायामुळे झाले. का मला त्याला परत भेटायचं होतं? परत भेटला नसता तर खूप बरं झालं असतं. उगाच स्वतःचंच हसं करून घेतलं, उगाच त्याच्या नादाला लागले. तो आता बसला असेल आपल्या घरात निवांत. का मी त्याचा एवढा विचार करते? कितीही त्याचा विचार करायचा नाही असं ठरवलं तरी त्याचा विचार परत परत माझ्या मनात का येतो? असं म्हणतच मंजिरी आंघोळीला गेली. पण इकडे राणी मात्र तिला उठवण्यासाठी दाराजवळ आली होती. मंजिरीचं स्वतःशीच बडबडणारं बोलणं राणीने ऐकलं होतं. मंजिरी वेडी झाली की काय, स्वतःशीच एकटीच बडबडते, काय सरळ ऐकू सुद्धा आलं नाही. जिजूशी तर बोलत नव्हती ना, पण त्यांचा अजून होकार कुठं आलाय? मग मंजिरी कोणाशी बोलत होती बरं? काय चाललंय नेमकं? शोधून काढायला हवं म्हणत राणी खाली येते. राणीच्या डोक्यात मंजिरीचा विचार चालू होता. मंजिरी अशी का वागते हे शोधून काढायला हवं असं म्हणत राणी पोह्याने भरलेल्या प्लेटमध्ये चमचा घालायचा सोडून पाण्याने भरलेल्या ग्लासमध्ये चमचा घालते. अगं वेडे, दिवसा उजेडी कुठल्या स्वप्नात हरवली आहेस? असा आवाज कानावर पडताच राणी आईकडे बघते आणि बोलते की काय झालं आई, कुठे लक्ष आहे? असं म्हणत आईने तिला पोह्यांची प्लेट दाखवली. तेव्हा कुठे राणीचं लक्ष पोह्यांच्या प्लेटकडे गेले.
या मंजिरीच्या नादात मीच वेडी होती की काय असं मनातल्या मनात म्हणत आईला काहीतरी कारण सांगून तिने वेळ मारून नेली. ही माणसं कधी सुधारणारच नाहीत की काय? एक एक नग आहेत घरात सांगण्यापलीकडे. ही पोह्यांच्या ऐवजी चमच्याने पाणी खायले. हे तर पेपरमध्ये काय डोकं घालून बसले आहेत यांचे यांनाच माहिती. दररोज काय शोधतात हे सुद्धा कळत नाही. आणि एकटीचा तर अजून पत्त्याच नाही. केव्हा प्रकट होणार हे सुद्धा माहिती नाही. आईची बडबड ही चालूच होती. आई बडबडत स्वतःचा चहा घेत होती. तेवढ्यात फोन वाजला. आईच्या सांगण्यावरून राणीने फोन उचलला. फोनवर रायाची आई बोलत होती म्हणून तिने फोन आईकडे दिला आणि बातमी ऐकण्यासाठी तिथेच उभी राहिली. आईचा आनंदी चेहरा सांगत होता की त्या साईडून होकारच मिळाला आहे. शेवटी मैत्रीण कोणाची आहे असं राणी मनातल्या मनात म्हणत होती. तेवढ्यात आईने सांगितलं की तिकडून होकार आला आहे. त्यांचा होकार ऐकून आई, बाबा आणि राणीला एवढा आनंद होतो की राणी आनंदाने आईला मिठी मारते. तेवढ्यात जिन्यावरून मंजिरी ऑफिसच्या कपड्यांमध्ये तयार होऊन खाली उतरते. मंजिरीला ऑफिसच्या कपड्यांमध्ये पाहून आई म्हणाली, आज ऑफिसला जाणार आहेस का ग? आज सुट्टी घेता येणार नाही का? आज मुलाकडचे पाहुणे आपल्या घरी येणार आहेत. आई, आज खूप महत्त्वाची मीटिंग आहे ग. पहिलाच आज खूप उशीर झाला आहे. वेळ भेटला तर लवकर नक्की घरी येईन, पण काही सांगता येणार नाही असं म्हणत मंजिरी घाईतच निघून गेली. कसं होणार या पोरीचं, देवालाच ठाऊक असं म्हणत आई राणीकडे वळली आणि राणीला म्हणाली की चल लवकर आवरूया, पाहुणे येणार आहेत घरी. मी का आवरू? राणी हसतच बोलत होती. तिच्या पाठीत मोठ्याने रप्पाटा घालत आई म्हणाली की तुझं नाही का घर? तुझ्या मैत्रिणीचं लग्न आहे ना, मग चल आवर लवकर. या दोघींची चाललेली मजा लांबूनच बाबा बघत होते. दुपारी राया आपल्या फॅमिलीसोबत मंजिरीच्या घरी आला. आईने सगळ्यांचे स्वागत अगदी हसून केलं. रायाची नजर सगळीकडे मंजिरीला शोधत होती, पण ती काही दिसत नव्हती. रायाची मंजिरीला शोधणारी नजर राणीने ओळखली होती. राणी हसतच रायाला चिडवत बोलते की तुम्ही जिला शोधत आहात ना ती सध्या घरातच नाही. तिच्या अशा बोलण्याने रायाला खूप ओशाळल्यासारखं वाटतं आणि लाजतच बोलतो की मी कोणालाही नाही शोधत. त्याच्या अशा बोलण्याने सगळेच हसायला लागतात. जेव्हा मंजिरी रायासमोर येईल त्यावेळेस रायाला बघून नेमकी काय रिॲक्ट करणार आणि काय होणार हे आपण पुढच्या भागांमध्ये बघूया. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि भेटूया आपण पुढच्या भागांमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.